नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंबरनाथमध्येच ही घटना घडली. धावत्या स्कूल व्हॅनमधून ना विद्यार्थी पडले. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही.
ती व्हॅन आहे ज्यातून हे दोन विद्यार्थी पडले.
रस्त्याच्या मध्ये आणि ते दोन पोरांना उचललं, मग व्हॅनवाला पुढे गेला. नेताजी मार्ग जो टर्निंग येतो लोहार असं डिक्कीचा माझ्या बसाचा, त्याच्यावरून ते पोरं पडले खाली आणि लागलं त्या डोक्याला मार लागला, एकाला थोडा कमी लागला, एकाला डो- डोक्याला लागला मार. तो सुसाट चालला होता, डिक्की उघडली, डिक्की उघडली तशी ती पोरं खाली पडली.
कारवाई झालीच पाहिजे ना, वारंवार कारवाई झालीच पाहिजे यांच्यावरती, कारण की हे त्यांचं रोजचं झालेलं आहे. ओव्हर सीट भरायचं. आता या गाडीमध्ये कमीत कमी बारा ते पंधरा विद्यार्थी होते आणि.
साधारण पाच ते सहा दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता अहमदाबादचा. शाळेची स्कूल व्हॅन जी असते त्याच्यातून तीन विद्यार्थिनी पडल्या होत्या. सेम तसाच प्रकार अंबरनाथमध्ये, आपलं बाजूचं शहर आहे, तिथे घडला. धावती व्हॅनमधून, ते शाळेची व्हॅन होती, त्याच्यातून तीन विद्यार्थी पडले, त्यांना गंभीर दुखापत झाली. इथे होतं काय माहीत आहे का, अशा गोष्टीमध्ये शाळे शाळा प्रशासन आहे ना आपले हात झटकून देते. दुसरी गोष्ट, पालक जे आहे ते नवीन नवीन शहरं विकसित झाली, पती पत्नी दोन्हीसुद्धा कामाला जातात, ते कुठंतरी बघतात व्हॅन वगैरे आणि ती व्हॅन लावतात घरात, ते आजी आजोबा असतात ते व्हॅनपर्यंत पोचवतात आणि ती शाळेत जाते. पण कधीही मी त्या दिवशी पण सांगितलं होतं की पालकांची सुद्धा काही जबाबदारी आहे की नाही. ह्याचं का मी असं बोलतो, पालकांनी सुद्धा बघायला पाहिजे की ते चालक मालक व्हॅनचे जे असतात ते कसे आहेत. साधारण हप्त्यातून तुम्हाला एखाद वेळ दिवस वेळ मिळाला तर ती गाडी तो कसा चालवतो ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याची गाडी रॅश ड्रायव्हर आहे का ते सुद्धा बघितलं पाहिजे. का तर त्याच्यातून आपलं लहान बालक जे असतं ते शाळेत जात असतं. चालकांनी पण ह्या ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. ती अल्लड मुलं आहेत, शा नवी म्हणजे लहान मुलं आहेत, ते कुठलं ना कुठनं गाडीमध्ये ब बटन दाबण्याचा प्रयत्न करतात, त्यांना काय माहिती नसतं, हे वयच अल्लड आहे. त्यामुळं पाच ते दहा मिनिटं उशीर जरी झाला तरी चालकाने आपली गाड दर सर्व दरवाजे बंद आहेत ते बघावे किंवा सेंट्रल लॉक करा. म्हणजे बसवाला असू द्या शाळेची किंवा व्हॅनवाला असू द्या, ही सर्व जबाबदारी आपली सुद्धा आहे. ही सर्व जबाबदारी चालकाची आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी लक्षात ठेवायला हवं. लहान मुलं आहेत ती, त्यामुळं शंभर टक्के आपली जबाबदारी आहे. एक छोट्याशा निष्काळजीपणामुळं ती मुलं पडली रस्त्यावर, गंभीर दुखापत झाली. हे एक दुर्दैव आहे. पण प्रत्येक चालकाला माझी विनंती आहे शाळेच्या की त्यांनी छोट्याशा निष्काळजीपणामुळे गे जी केस दाखल होईल ते आपल्या वाहन चालक जो भा भाव असेल त्याच्यावर होणार. इथे शाळा प्रशासन सुद्धा हात झटकणार आणि पालक वर्ग फक्त तुमच्यावर राग व्यक्त करणार. तर छोट्याशा चुकामुळं ना तुम्हा असं काही घटना म्हणजे अशी काही गोष्ट करू नका जेणेकरून अशी दुर्दैवी घटना पुन्हा होईल. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.